नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे पनीर मसाला अगदी हॉटेलसारखा. तर हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करेल नसेल तर पहिले चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसतील. तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग आपण बनवूया पनीर मसाला. मसाला पनीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य: बारीक कापलेला कांदा, आलं लसूण, कोथिंबीर, टमॅटोची प्युरी आणि थोडंसं दही, अर्धा चमचा जिरे, धनिया पावडर, गरम मसाला, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ. हे बघा, असे मोठे पीस करायचे आपल्याला, खूप बारीक पीस नाही करायचे पनीरचे. तर हे मी घरी केलेलं, घरी तयार केलेलं पनीर आहे, तर असे मोठेच पीस ठेवायचे आपल्याला. तेल छान तापले तर आपण आधी पनीर थोडंसं तळून घेऊया. हे बघा, पनीर आपलं छान असं तळून झालंय. जास्त नाही तळून घ्यायचंय आपल्याला, ह्याच पद्धतीने तळून घ्यायचंय सर्व पनीर. तेल आपलं तापलंय, आता आपण खडे मसाले घालतोय त्याच्यात. इथे मी खडे मसाले दालचिनी घेतली आहे, हिरवी वेलची घेतली आहे, मसाला वेलची आणि तमालपत्र आपण हे याच्यात घालणार आहोत. कांदा घालूया. इथे मी दोन मोठे कांदे घेतले, छान बारीक कापून घ्यायचे. तुम्ही मिक्सरमधनं बारीक पण करून घेऊ शकता, मी इथं बारीक कापून घेतले. कांदा आपल्याला छान असा गुलाबी होऊन द्यायचा आहे मस्तपैकी. कांदा छानपैकी गुलाबी कलर आलाय कांद्याला, हे बघा. आता आपण यात आलं लसूण पेस्ट घालूया. हिरवी मिरची, दोन हिरव्या मिरच्या घातल्या मी इथं.
एक टमॅटोची प्युरी घालते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बारीक टमॅटो कापू शकता, अगदी बारीक छोटे छोटे करून तुम्ही घालू शकता. छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हळद घालूया, धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, लाल तिखट. हे बघा छान असं परतून झालंय आपला हा मसाला. आता यात मी बेसन घालणार आहे. तर बेसन मी भाजून घेतलं इथं, बेसन भाजून घ्यायचंय आपल्याला. आता यात थोडं मी पाणी घालणार आहे मसाले शिजवण्यासाठी. आता यात आपण थोडं पाणी घालूया. पाणी थोडंसं गरम करून घ्यायचंय. आता आपण एक दोन तीन मिनिटं हे व्यवस्थित मी परतून घेऊया, म्हणजे साईडने असं तेल सुटल. मस्त असं साईडने तेल सुटलंय ना, छान असा मसाला परतून झालाय. आता यात आपण गरम पाणी ओतणार आहोत. थोडं घट्टच ठेवायची आपल्याला, जास्त पातळ नाही बनवायची भाजी. तर तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता त्यात. इथे दोन चमचे दही घालते मी, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता. हे बघा, कस्तुरी मेथी घालायची आहे, हातावर थोडीशी मॅश करून घ्यायची आहे.
आणि कोथिंबीर थोडीशी. आता छान अशी एक उकळी काढून घेऊ याला. छान अशी उकळी आली आहे. आता यात आपण तळलेलं पनीर सोडूया. पाच मिनटं आपण याला उकळी काढून घेऊया. यात आता पुन्हा थोडासा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे वरून. चवीनुसार मीठ घालून आता याच्यावरती छान अशी आपण तुपाची फोडणी देऊ. यात थोडे जिरे घातले मी फोडणीमध्ये. मस्त अशी तुपाची फोडणी देऊ आपण. मस्त पनीर मसाला तयार झालाय. छान असा कलर आलाय. चला आता आपण एक बाउलमध्ये काढून घेऊया. छान अशी आपली हॉटेलसारखी पनीर मसाला तयार झालाय. तर तुम्हाला कशी वाटली आहे हे मला कमेंट्समध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.